चला उद्योजक बनूया कोकणातील तरुण तरून तरुणी महिलांसाठी लक्ष्मी अॅग्रोफा घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी लक्ष्मी अॅग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्टपालन शेळी पालन दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र केंद्र शासनाच्या मान्यतेच मिळणार प्रमाणपत्र एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी येथील आमदार खासदार यांनी दहा वर्षात काहीही केलं नाही त्यामुळे लोकही यांना कंटाळले आहेत केवळ अफवा पसरवणं टीका करणं हे त्यांचं काम आहे विरोधकांच्या अफवांना भूलतापाना आता जनताही कंटाळली असून निवडणुकीत याचं उत्तर मतदानातून दिसेल अशी टीका माजी खासदार निलेश राणे यांनी मालवणीतील कार्यकर्ता मेळाव्यात केली पाहूयात अतिशय कमी वेळामध्ये साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा हे दोन कार्यक्रम कुडाळ आणि मालवण हे आपल्याला लावायचे आणि जिल्ह्यामध्ये मला या गोष्टीचा आनंद आहे की राणे साहेब साहेबांना असा विश्वास वाटला की एका दिवसात जर कोण कार्यक्रम घेऊ शकत असेल तर तो कुडाळ मालवण विद्यार्थ नाही त्या विश्वासानेसाहेबांनी आम्हाला सांगितलं आणि आपण सगळ्यांनी तो यशस्वी करून दाखवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे जे आभार तीस दिवसावर आलो तीस एकतीस दिवस काहीतरी आहे आणि या एकतीस दिवसामध्ये आपल्याला हे निवडणूक फक्त जिंकायची नाही ते दाखवायचे लक्ष मागच्या दहा वर्षाचा जो बॅकलॉग आहे जर पण कोण करू शकत असेल अख्या कोकणामध्ये त्यांचं नाव चालतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे देशामध्ये त्यांची ओळख आहे हे फक्त नारायण राणे साहेबच या काढू शकतील आपल्याला सगळ्यांना विश्वास असल्यामुळे माझ्या अपडच्या सगळ्या वक्त्यांनी अतिशय चांगल्या आणि मोठ्या शब्दामध्ये आपल्यासमोर त्यांचं मनोबत ठेवलेलं नाही दहा वर्षामध्ये खासदारांनी काय केलं आमदारांनी काय केलं या जिल्ह्यामध्ये एकमेव मतदारसंघ असा राहिला त्या मतदारसंघाला आपल्याला आमदार देखील नाही आणि आपल्याला खासदार देखील नाही पण या दहा वर्षामध्ये जर लक्षात घेतलं दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं त्या दिवसापासून ते आतापर्यंत सर्वात मोठे मदत जे झाले देशामध्ये जी स्पर्धा वाढली देशाची स्पर्धा ही जगातल्या मोठ्या देशात शिवाय लागली आपल्या देशाची स्पर्धा आता अफगाणिस्तान आणि पाकिस्तान देशाची जर स्पर्धा होत असेल तर ती आता अमेरिका आणि इंग्लंड शो होते ह्याच दहा वर्षात त्या अर्जा अकरा आमदारच्या जन्मी मी पाच वर्ष खासदार होत तेव्हा देशाचं बजेट हे चाळीस लाखाहून अधिक पोहोचलेला आहे आणि ह्या दहा वर्षात तीस लाख होती कोटी चाळीस लाख कोटीपेक्षा ते तुम्ही सांगा म्हणून चाळीस हजार कोटी काय सहा लाखामध्ये काय गडबड परत करत राहील हा तीस लाखाचा बजेट जो वाढला तो, तो कायचा सहज असा वाढत नाही मी त्या सभागृहामध्ये काम केलेलं आहे त्या सभागृहामध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार असतात त्या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी उत्तर भारतातले जे खासदार आहेत त्यांचं वजन जास्त दिल्लीला असतं कारण का त्यांचं हिंदीवर प्रभु प्रभुत्व असतं इंग्लिशवर कमांड असते आणि म्हणून उत्तर भारतीय जेवढं आहे साऊथमध्ये इंग्लिशमध्ये त्यांचं प्रभुत्व जास्त असतं कमांड जास्त असतं उत्तर भारतीमध्ये हिंदीवर कमांड असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपली जागा दा� करायची असते आणि ती जागा जर तो कोण करू शकतो हा देश त्यांनाच ओळख नको विकास काम नाही विकास होतं बट त्यांच्याच मतदारसंघात येतो हे येण्याचं काम नाही दहा वर्ष आपण झालो मी आधी खासदारांवर आमदारांवर टीका करत नाही कारण त्या टीका करायला पण काहीतरी करावं लागतं या दहा वर्षात सगळं रिकामं असल्यामुळे मी काय त्यांच्यावर जास्त टीका करत पण जर तुम्हाला खरोखरच त्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला म्हणजे खासदारांना प्रचंड गर्दीमध्ये आता सभा आहे मला प्रभाकर सावंत साहेबांनी फोटो दाखवला प्रचंड गर्दी साहेब बघा अकरा लोकांची तोंडवली तोंडवलीमध्ये तोंडवली तोंडवली प्रचंड अकरा लोकांची गर्दी हे सभागृहात काय बोलू शकत नाही सभागृहाच्या बाहेर आले मतदारसंघात आले तर फक्त राणे साहेबांकडे का करायची कशी तरी अशी अफवा पसरवायची की आपल्याला विचार करायला नावायचा लवकरच आपल्यामध्ये काहीतरी जीत नाही म्हणे महादा आणि काहीतरी सामंतसाहेबांचं काहीतरी नाव देतील लक्षात ठेवा असं काय होणार नाही आणि आणि साहेब बोलले साहेब तुम्ही साप तुम्ही जे काय आहे ते थाप मारत राहा ही सीट एवढून यायची किंवा तुम्ही आला तर नाही पण तुम्ही थाप मारत राहा त्यावेळी फक्त लोकसभेपर्यंत लवकर सांगण्यासारखं काहीच नाही म्हणून असं काहीतरी करतील की आपल्यामध्ये काहीतरी गडबड आहे असा दाखवायचं आप आपल्याच कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करतील आणि आपले कार्यकर्ते कसे आहेत की ते दुसऱ्यांच्या गाडी थांबून उतरव म्हणून या दोघांना पण साजू बाजूला बसू द्या पण आहे मला एक सांगा तुम्ही बोलला तुम्ही नगरव्यवस्थित होणार आहे नगरमंत्री हस्त आहे शेजार नाही तो उगाडच्या महामध्ये घटके नको माझ्या म्हणजे एकदा मला वाटतं भुजबळ साहेब होते गृहमंत्री आणि त्यांच्या भाषणात बोलले होते की गृहमंत्री असताना काय होतं की बॉम्ब पडतो दुसरीकडे टाकतोच कोणतरी दुसरा पण उत्तर मला देवा तसं कधी कधी आनंद होतो कोणाचं दिन दिलं तर त्याचं इमेट माझ्यावर होतो असं काय होतं जेवणाचा पण असं चित्र आता राहणार नाही असं चित्र आता बिलकुल नाही जेवढे अफवा करायचे होते राणेसाहेब लोकांनी करून आता झालेले आहेत आता अफवा करण्यासारखं पण काय राहिलेलं नाही आम्ही सगळे एकत्र आहोत कुठलीच नाही आणि म्हणून आपल्याला राणेसाहेब इकडे आले बरोबर आहे आनंद झाला की साहेब एकदा आले एकदा वाऱ्यासारखा असा फक्त जरी फिरवला की ते बाकीचे काही गतीजीवांनी जे काही शकत नाही तेवढं साहेब काही हात करून निघून जातो आणि माणूस सांभाळत असतो माणूस सांभाळाला असतो त्याच्या वर्षापासून अनुभव आहे म्हणून साहेब इतिहास कोकणाला तुमची गरज नाही या दहा वर्षामध्ये फक्त कोकणात नाही तर कोकणाची एक पिढी आहे बाकी एक पिढी आज बघा फक्त आम्ही आज मी मॅडमला विचारत होतो की ते गरम होत आहे आता दिसत आहे विचार करणे या दहा वर्षामध्ये ए सी हॉल जरी असं मला वाटतं ए एसी आहे पण कंडिशन काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आपल्याला पर्यटन आयता मिळावा साहेबांनी तेव्हा सुरुवात करून दिली नव्वदपासून मतदारसंघ एक मॉडेल कसा बनवायचा पर्यटनाचा त्याची सुरुवात त्यांनी केली आणि आज आपण त्यांचा इफेक्ट बघतोय पर्यटन स्वतः आहे पर्यटक कोणी आणले नाही तर कोणी इकडे तसं पोषक वातावरण तयार केलं तर ते नारायण राणे साहेबांनी केलं पर्यटकाला आला शहरामध्ये व्यापाऱ्याला तसा बिझनेस मिळाला पण तसं मालवणीमध्ये काय घडलं कुठले कारखाने आले कुठली संस्था निर्माण झाली कुठले कारखाने उभे राहिले या दहा वर्षामध्ये या दहा वर्षामध्ये तुम्ही मला सांगा की एक तरी असा असं आहे दिल्लीतून इकडे हल ग्रामीण भागामध्ये आज मानवण्याची परिस्थिती काय तेच रस्ते तेच विषय ते शेती त्याच्या पलीकडे या कामचार आमदारांनी आपल्याला दिलं का निवडणुका आल्या तर आणि असे करतात परत दहशतवाद होईल परत काहीतरी धमकी होती अशाने मतदार संघ वाचतो या भाग लक्ष्यामध्ये आपल्याला तसंच ठेवलं तसंच दरपटात ठेवलं तिला काहीच नाही फक्त बोलत राहिले की बाबा राणे निरेश राणेनी नितेश अनुभव माणसा आज जरी लावला त्याला अपशब्द तरी दिला असा एक तरी माणूस आता पण प्रोपोमेंट असा करायचा की तुमच्या मनामध्ये सतत बिनवत राहायचं जसं हिटलर बोलला होता तुम्ही सातत्याने खोटं बोलत राहा कधी ना तरी द्रपतीत ते खरं होती आणि ती स्ट्रॅटर्जी आमच्याबद्दल तेच केली वर्ल्ड बघत तेच झालं तेच झालं और राणीची एक एक इंच देखील जमीन येऊन शोधू शकत नाही पण जसं राणीने आपल्या जिल्हा तिकडे घेतला असं वातावरण जेव्हा तयार केलं असं वातावरण ठेवा तयार केलं म्हणून तुम्ही त्यांच्या आपण गावागावात गेलो घराघरापर्यंत गेलो आसरा ग्रामपंचायत आपण येऊन दाखवली त्याच्यामध्ये या सगळ्यांचा सहभाग आहे म्हणून गर्दीवर राहून वातावरण चांगलं ठेवून जेवढं काय करता येईल राणेसाहेब आम्ही सगळं तुमच्यासाठी करायला त्याच्यामध्ये आमचाही हेतू आहे आमचाही हेतू त्याच्यामध्ये आहे मला तुम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होतं पण आता सांगू त्यांच्या खासदार निधीचा म्हणजे राज्यसभेच्या खासदार निधीचा जवळपास ब्याण्णव टक्के निधी हा आपल्या कुडाळसाठी राणी साहेबांनी दिला कसलाही रेकॉर्ड आपण चेक करा कसलाही रेकॉर्ड चेक करा चव्हाण साहेबांना आपल्याला अनेक डिटेल्स दिले अनेक रस्ते दिले पालकमंत्री आपल्या हक्काचे आले उद्या खासदार आपल्या हक्काचे आले दे। ते ह्या उद्या विधानसभेचा आपण चेहरा बदलून टाकू आणि महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत सभेत तो आपल्याला एक नंबरचा मतदारसंघ बनवायचा आहे तो उडा मालवण आपण एक नंबरचा मतदारसंघ बनवून दाखवायचा एवढं आम्ही सांगतो साहेब आपण आला वेळ दिली आमचं सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि अवेळी जर मी सांगितलं काळी वापर दाखवतं मी माझं मनोबत करतो आपण शांतपणे सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा युट्यूब चॅनल